आपण दर शनिवारी वाचन हा उपक्रम घेतो घेतो की नाही? तर तुम्ही पुस्तकं वाचता है ना? तर कोणती नाटकाची पुस्तकं वाचता, कोणी प्रवास वर्णन वाचता, कोणाचे आत्मचरित्र वाचता, तर ती पुस्तक कोणीतरी लिहिलेली असतात. आता ते कोणी लिहिले हे मी तुम्हाला विचारणार. मी पुस्तकाचं नाव विचारीन, त्याचे लेखक तुम्हाला सांगायचे आहेत. ह्या वर्षभर तुम्ही पुस भरपूर पुस्तकं वाचलेले आहेत. तर मला सांगा, गीतांजली हे पुस्तक कोणी लिहिले?
रवींद्रनाथ टागोर.
असं सामूहिक उत्तर नाही पाहिजे मला, एक जण उभं व्हायचं आणि उत्तर सांगायचं, ठीक आहे. श्यामची आई कोणी लिहिली? एक जण सांगायचं.
Sane Guruji.
Sane Guruji, very good. Yayati कोणी लिहिली? ययाती वि स खोटकर नाही आहेत ते, कोण आहेत?
वि स खोटकर. खांडेकर.
खांडेकर आहेत, वि स खांडेकर. बटाट्याची चाळ कोणी लिहिली?
पु ल देशपांडे.
पु ल देशपांडे. मृत्युंजय
शिवाजी सावंत.
शिवाजी सावंत.
सावंत.
मग आता जो छावा पिक्चर आला होता माहित आहे? हा, ती पुस्तक आहे एक. ते पुस्तक कोण लिहिली छावा?
शिवाजी
शिवाजी सावंत यांनीच लिहिली. आणि कोसला कोणी लिहिली? कोण लिहिली?
भालचंद्र नेमाडे.
भालचंद्र नेमाडे, बरोबर आहे. आणि स्वामी
रणजित देसाई.
रणजित देसाई. आणि बनगरवाडी कोणी लिहिली?
व्यंक व्यंकटेश माडगुळकर.
व्यंकटेश मा आठवज्जा, बरोबर, ठीक आहे. अक्कर मासी कोणी लिहिली? अक्कर मासी
शरण कुमार लिंबाळे.
शरणकुमार लिंबाळे, व्हेरी गुड. उपरा,
लक्ष्मण माने.
व्हेरी गुड, यांना उपराकार म्हणतात लक्ष्मण मानेंना, ठीक आहे. श्रीमान योगी,
रणजित देसाई.
Very good. आई समजून घेताना
उत्तम कांबळे.
उत्तम कांबळे. चकवा कोणी लिहिला?
द्या पवार.
चकवा दया पवार यांनी लिहि नाही लिहिला, चकवा लिहिला आहे आनंद यादव यांनी. कोण लिहिला आहे?
यादव.
तसंच झोंबी हे सुद्धा एक कादंबरी आहे, ती सुद्धा आनंद यादव यांनी लिहिलं आहे. आणि बलूत लिहिलं आहे दया दया पवार यांनी. कोणती पुस्तक लिहिले आहे? बलूत. कोणती?
बलूच.
आणि नटसम्राट कोणी लिहिली आहे? नट विवा शिरवाडकर.
विवा शिरवाडकर.
आणि पांगिरा.
विश्वास पाटील.
आणि आपण जे ने दररोज म्हणतो पसायदान, ते ज्ञानेश्वरी पुस्तक कोणी लिहिली?
संत ज्ञानेश्वर.
संत ज्ञानेश्वर यांनी. आणि दासबोध हा ग्रंथ कोणी लिहिला? दासबोध
संत समर्थ रामदास.
संत नाही, समर्थ रामदास. कोणी?
समर्थ रामदास.
व्हेरी गुड, छान.